नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. OperationSindoor राबवून भारताने फक्त युद्धामध्ये Pakistan ला मात दिलेली नाही आहे. तंत्रज्ञानाच्या क्षेत्रामध्ये चीनसोबत भारताची जी चुरशीची स्पर्धा सुरू होती, या स्पर्धेमध्ये सुद्धा भारताने निर्णायक विजय मिळवलेला आहे. कारण या युद्धामध्ये Pakistan हा चीनचा पिट्टू म्हणून किंवा प्रॉक्सी म्हणून उतरला होता. आंतरराष्ट्रीय दर्जाचे संरक्षण विश्लेषक John Spencer यांनी एका पोस्टद्वारे हे मत व्यक्त केलेलं आहे. या पोस्टमध्ये बिटवीन the lines बरंच काही आहे. ही पोस्ट वाचल्यावर आपल्या लक्षात येतं की ऑपरेशन सिंदूरनंतर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald trump इतके का बिथरले होते, चीनचा इतका प्रचंड चरफडाट का झाला. ही पोस्ट वाचून आपल्या लक्षात येतं की भारताचा महासत्ता बनण्याच्या दिशेने प्रवास सुरू झालेला आहे. तिथपर्यंत पोचण्यासाठी जो रस्ता असतो त्याचा रोडमॅप भारताला सापडलेला आहे. एखादा देश महासत्ता असतो म्हणजे नेमकं काय असतं? America जागतिक महासत्ता आहे म्हणजे नेमकं काय आहे? महासत्ता बनण्यासाठी जे अनेक निकष आहेत त्याच्यामध्ये एकतर तुमचा खजिना काठोकाठ भरलेला असला पाहिजे. जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये कोणत्याही क्षणी लष्करी कारवाई करण्याची तुमच्याकडे क्षमता असली पाहिजे. जगात जे महासागर आहेत, पॅसिफिक आहे, अटलांटिक आहे, आर्टिक आहे, दक्षिण महासागर आहे, हिंद महासागर आहे, या महासागरामध्ये तुमच्या नौदलाचा पसारा असला पाहिजे. तुमच्या विमानवाहू नौकांचा ताफा या प्रत्येक महासागरामध्ये दिसला पाहिजे. जगाच्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये झेपावू शकतील अशी लढाऊ विमानं तुमच्याकडे असली पाहिजेत. अशा काही गोष्टी तुमच्याकडे असायला हव्यात ज्या फक्त तुमच्याकडे आहेत, ज्याची एकाधिकारशाही, ज्याची मोनोपोली फक्त तुमच्याकडे आहे. अमेरिकेकडे आज मेटा आहे, गुगल आहे, यूट्यूब आहे, व्हॉट्सअप आहे. या सगळ्या गोष्टीच्या आधारे America जगावर राज्य करत असते. चीनने या सगळ्या गोष्टींची नक्कल करण्याचा प्रयत्न केला, परंतु नक्कल ही नक्कल असते, नक्कल करायला फारशी अक्कल लागत नाही. परंतु चीनकडे स्वतःच असं फार कमी आहे. हे सगळं साध्य करण्यासाठी म्हणजे महासत्ता बनण्यासाठी फक्त पैसा पुरेसा नसतो, तुमच्याकडे तंत्रज्ञान असावं लागतं. एकेकाळी ज्यांनी जगावर राज्य केलं त्यांच्याकडे पैसासुद्धा होता, तंत्रज्ञानसुद्धा होतं. ज्यांच्या साम्राज्याचा सूर्य मावळत नाही असं म्हटलं जायचं त्या ब्रिटनच्या अर्थव्यवस्थेला आता घरघर लागलेली दिसते. परंतु ब्रिटनचं साम्राज्य जेव्हा जगभरामध्ये पसरलं होतं तेव्हा जगातलं सगळ्यात सशक्त असं नौदल ब्रिटनकडे होतं. America आज जगाची महासत्ता आहे आणि चीनची वाटचाल महासत्ता बनण्याच्या दिशेने सुरू आहे. जगामध्ये जे देश प्रबळ झाले, जगामध्ये ज्या महासत्ता निर्माण झाल्या, त्या महासत्ता कशा निर्माण झाल्या याच्यावर एक नजर टाकली तर तुमच्या लक्षात येईल की जागतिक महासत्ता बनण्याचा जो मार्ग आहे तो शस्त्र निर्मितीतून जातो. कारण अद्ययावत शस्त्रांची निर्मिती हा तंत्रज्ञानाचा परमोच्च बिंदू असतो. जोपर्यंत तुमची तंत्रज्ञानावर पकड नाही आहे तोपर्यंत जबरदस्त मारक क्षमता असलेली आणि अचूकता असलेली शस्त्र तुम्ही बनवू शकत नाही. एकदा तंत्रज्ञान तुमच्या ताब्यात आलं मग अशा शस्त्रांची निर्मिती शक्य होते. मग अशा शस्त्रांची घाऊकपणे निर्मिती करायची, सगळ्या जगालाही शस्त्र विकायची आणि आपला खजिना भरायचा. एकदा खजिना भरला मग महासत्ता बनण्यापर्यंतचा जो मार्ग आहे तो सोपा होतो. अमेरिकेकडे आज स्टेल्थ तंत्रज्ञान आहे.
या तंत्रज्ञानाचा वापर करून अमेरिकेने एफ ट्वेंटी टू रॅप्टर आणि एफ थर्टी फाय या स्टेल्थ विमानाची निर्मिती केली. यापैकी एफ ट्वेंटी टू रॅप्टर त्यांनी जगातील कोणत्याही देशाला दिलेलं नाही आहे, परंतु युरोपातील अनेक देशांना त्यांनी एफ थर्टी फाय विकलेली आहेत. गडगंज पैसा उभा केलेला आहे. त्यांच्याकडे मोठ्या संख्येने आण्विक पाणबुड्या आहेत, पाणबुड्या नष्ट करणारी हंटर विमानं आहेत, त्यांच्याकडे विमानवाहू जहाजं आहेत. विमानं असो किंवा जहाजं असो, त्यांच्यावर तुम्हाला अद्ययावत रडार यंत्रणा लागते, उत्तम दर्जाचं सॉफ्टवेअर लागतं. या विमानांना, जहाजांना दिशा देण्यासाठी अवकाशामध्ये तुमचे उपग्रह लागतात आणि या सगळ्यासाठी तुमच्याकडे उत्तम दर्जाचं तंत्रज्ञान लागतं आणि या तंत्रज्ञानाच्या संशोधनासाठी तुम्हाला पाण्यासारखा पैसा खर्च करावा लागतो. हे सगळं जगातील फार कमी देशांकडे आहे. अमेरिकेकडे आहे, रशियाकडे आहे, फ्रान्सकडे आहे. चीनने तसा प्रयत्न करून बघितला. चीनने एच क्यू नाईन ही हवाई संरक्षण यंत्रणा निर्माण केली, बी एल फिफ्टीन हे क्षेपणास्त्र निर्माण केलं, J ten J seventeen Thunder ही लढाऊ विमानं निर्माण केली. या सगळ्याचा वापर Pakistan ने या युद्धाच्या दरम्यान करून पाहिला, परंतु जगाने पाहिलं चीनने जे काही निर्माण केलं आहे ते निव्वळ कबाड आहे. ऑपरेशन सिंदूरनंतर शस्त्र निर्माता देश म्हणून चीनची जी प्रतिमा होती, चीनने जो भोकाल या जगामध्ये निर्माण केला होता की आम्ही शस्त्रांची निर्मिती करतो, त्याच्यावर भारताने बादली भरून पाणी ओतलेलं आहे. ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान भारतीय सेना दलांनी जे जे काही कारनामे केले त्याचे पुरावे उपग्रह छायाचित्रांच्या माध्यमातून भारताने सगळ्या जगाच्या समोर ठेवले. Pakistan आज विजयाचा दावा करतोय. Pakistan चे नेते अनेक देशामध्ये जात आहेत, तिथे सांगतायत की आम्ही भारताला मात दिली, भारत आमच्यासमोर शरण आला, परंतु कोणतेही पुरावे ते जगासमोर मांडायला तयार नाही आहेत. जगभरामध्ये ज्या काही बऱ्या वाईट घटना घडतात त्याचे पडसाद शेअर बाजारावर उमटत असतात. शेअर बाजार प्रचंड संवेदनशील असतो. ऑपरेशन सिंदूरनंतर शस्त्रनिर्मिती करणाऱ्या चिनी कंपन्यांचे शेअर गडगडले आणि भारतीय कंपन्यांचे शेअर मात्र प्रचंड वधारले. शेअर बाजार ओरडून ओरडून सांगतोय की OperationSindoor हा भारताचा विजय आहे, परंतु Pakistan चे नेते मात्र हे सत्य मानायला तयार नाही आहेत. परंतु जगाने हे सत्य कधीच मान्य केलेलं आहे. ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान चिनी शस्त्रास्त्रांचा भांडाफोड झाला, अमेरिकेची सुद्धा तीच परिस्थिती झाली. हे सत्य John Spencer यांच्यासारखे संरक्षण तज्ज्ञ जगाला सांगण्याचा प्रयत्न करतायत, या सत्यावर शिक्कामोर्तब करण्याचा प्रयत्न करतायत. ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान फक्त चीनचं वस्त्रहरण झालेलं नाही आहे, अमेरिकेची सुद्धा लाज गेलेली आहे. अमेरिकेची एफ सिक्स्टीन ही लढाऊ विमानं या हल्ल्यामध्ये गारद झालेली आहेत. दुसऱ्या बाजूला भारताने निर्माण केलेल्या आकाश क्षेपणास्त्रांनी, बी एल निर्मित आकाशतीर या यंत्रणेने आणि नागास्त्रासारख्या ड्रोननी या युद्धाच्या दरम्यान भारताच्या सीमेवर एक पोलादी भिंत उभी केली आणि ही भिंत चिनी क्षेपणास्त्रांना भेदता आली नाही.
ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान भारताच्या ब्रह्मोस क्षेपणास्त्रांनी कमाल केली, परंतु ब्रह्मोस हा अभिमानाचा एकमेव विषय नाही आहे. भारत एका पिसाने बोर झालेला नाही आहे. भारताच्या माझगाव गोदीमध्ये, कोचीन शिपयार्डमध्ये आपण पाणबुड्यांची निर्मिती करतोय, आपण विमानवाहू जहाजांची निर्मिती करतोय. विक्रमादित्य आणि विक्रांत अशी दोन विमानवाहू जहाजं आज भारताकडे आहेत आणि ही संख्या सहापर्यंत नेण्याचा संकल्प भारताने सोडलेला आहे आणि त्या दिशेने कामसुद्धा सुरू केलेलं आहे. एमका हे स्टेल्थ विमान बनवण्याचा संकल्प भारताने अलीकडे जाहीर केला. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी ही घोषणा केलेली आहे. एमका हे फिफ्थ जनरेशनचं स्टेल्थ विमान आहे. भारताने दोन हजार पस्तीसपर्यंत अशी एकशे पस्तीस ते दीडशे विमानं तयार करण्याचं लक्ष डोळ्यासमोर ठेवलेलं आहे. भारताने जर हे शक्य करून दाखवलं तर भारताची हवाई मारक क्षमता इतकी जबरदस्त होईल की चीनसुद्धा भारताकडे वाकडा डोळा करून पाहण्याची हिंमत करणार नाही. भारताने फोर पॉईंट फाईव्ह जनरेशनचं तेजस हे लढाऊ विमान निर्माण केलेलं आहे, परंतु याच्यामध्ये अडचण आहे इंजिनाची. भारत या इंजिनाची निर्मिती करण्याचा प्रयत्न करतोय, परंतु भारताने जे कावेरी इंजिन निर्माण केलेलं आहे, म्हणजे आपल्या डी आर डी ओने हे इंजिन निर्माण केलेलं आहे, त्याचा जो थ्रस्ट आहे तो ऐंशी किलो न्यूटन इतका आहे. थ्रस्ट म्हणजे इंजिनाचं जे बळ असतं, इंजिनाची जी ताकद असते ती ऐंशी किलो न्यूटन आहे. एफ थर्टी फाय हे जे अमेरिकेचं स्टेल्थ आहे त्याचा जो थ्रस्ट आहे तो एकशे पंचवीस किलो न्यूटन इतका आहे. म्हणजे आपल्याला अजून दुप्पट पल्ला गाठायचा आहे. कावेरीचा जो थ्रस्ट आहे तो ऐंशी आहे आणि एफ थर्टी फायचा जो थ्रस्ट आहे तो एकशे पंचवीस किलो न्यूटन आहे. इंजिन निर्मिती हा खरं तर अत्यंत किचकट आणि गुंतागुंतीचा विषय आहे. तुम्हाला अशा प्रकारच्या मेटलची निर्मिती करावी लागते, म्हणजे धातूची निर्मिती करावी लागते, जो धातू तीन हजार डिग्री सेल्सिअसपर्यंत वितळणार नाही. एखादं लढाऊ विमान जेव्हा पूर्ण ताकदीने आकाशामध्ये उडत असतं तेव्हा त्याच्यामध्ये जो इंधनाचा जाळ निर्माण होतो त्याच्यामुळे तीन हजार डिग्रीपर्यंत तापमान निर्माण होण्याची शक्यता असते. एवढं तापमान सहन करण्याची ताकद असलेला धातू निर्माण करणं हे सगळ्यात मोठं आव्हान असतं. आपण इंजिनाची निर्मिती केलेली आहे, ऐंशी किलो न्यूटनपर्यंत त्याचा थ्रस्ट निर्माण केलेला आहे, त्याच्यामुळे पुढचा टप्पा गाठणं काही फार कठीण नाही आहे. पूर्वी डी आर डी ओची जी हेळसांड व्हायची ती साधन सामुग्रीसाठी व्हायची, म्हणजे पैसा फारसा पुरवला जात नसे. आज ती परिस्थिती नाही आहे. गेल्या दहा वर्षामध्ये नरेंद्र मोदी यांचं सरकार देशात आल्यापासून संरक्षण खर्चामध्ये सातत्याने वाढ केली जाते, टप्प्याटप्प्याने वाढ केली जाते. आज पंचवीस अब्ज डॉलर इतकं बजेट आपलं आहे आणि हे बजेट भविष्यामध्ये अधिक वाढण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे डी आर डी ओ असो किंवा इस्रो असो, या संशोधन संस्थांमध्ये पैशाचा कोणताही तुटवडा जाणवणार नाही असा केंद्र सरकारचा प्रयत्न आहे आणि त्याच्यामुळे स्वाभाविकपणे संशोधन जे आहे त्याला अधिक वेग प्राप्त होणार आहे. ज्या गोष्टी करायला आपण पूर्वी बराच काळ लावायचो त्या गोष्टी कमी काळामध्ये करणं आपल्याला शक्य होणार आहे. गेल्या दहा वर्षाच्या काळामध्ये शस्त्र निर्मितीच्या प्रांतामध्ये आपण जो पल्ला गाठला त्याची झलक ऑपरेशन सिंदूरच्या निमित्ताने सगळ्या जगाने बघितली. अर्थात या ऑपरेशनमध्ये सुद्धा आपण सगळी शस्त्रास्त्र वापरलेली नाही आहेत. आपण निर्माण केलेली मुठभर शस्त्रास्त्र या ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान आपण प्रयोग करून बघितली. अजून बराच साठा बाकी आहे जो जगाच्या समोर आलेला नाही आहे, परंतु पुढच्या दहा वर्षामध्ये भारताने जे टार्गेट ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये आण्विक पाणबुडे आहेत, विमानवाहू जहाजं आहेत, स्टेल्थ विमान आहेत. पुढच्या दहा वर्षामध्ये या तीन क्षेत्रामध्ये सुद्धा आपण मजबूत आगेकूच करू अशा प्रकारची शक्यता दिसते. अमेरिकेकडे सगळ्या जगाचं टॅलेंट वाहत असतं आणि त्याचं कारण म्हणजे एच वन बी विजा. या विजामुळे जगभरातले जे टॅलेंटेड लोकं आहेत ते भरघोस पगाराच्या नोकरीसाठी अमेरिकेकडे जात असतात आणि याच्यामध्ये भारतीयांची संख्या खूप मोठी आहे. गेल्या काही वर्षामध्ये भारतातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये ब्रेन ड्रेन होतं आहे, परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये भारतातून टॅलेंट बाहेर वाहून जात असताना भारतात मात्र टॅलेंटची कोणत्याही प्रकारे कमी दिसत नाही आहे आणि त्याची झलक ऑपरेशन सिंदूरच्या निमित्ताने सगळ्या जगाने पाहिलेली आहे. एच वन बी विजा हे अमेरिकेचं ब्रह्मास्त्र आहे. अमेरिकेकडे असलेला असा लोहचुंबक, ज्या लोहचुंबकामुळे जगभरातलं टॅलेंट अमेरिकेकडे आकर्षित होतं आणि अमेरिकेच्या विकासासाठी राबत असतं. भारतातून बरेच लोक परदेशात गेले, त्या देशांसाठी राबले, त्या देशांच्या विकासामध्ये त्यांनी खूप मोठा हातभार लावला, परंतु याच्यामुळे भारताला विशेष फरक पडलेला दिसत नाही आहे. आजही आपण अमेरिकेच्या दर्जाच्या गोष्टी अत्यंत कमी खर्चामध्ये भारतामध्ये निर्मिती करतोय. त्याच्यामध्ये उपग्रह आहेत, त्याच्यामध्ये शस्त्रास्त्र आहेत. इस्रोने जी चांद्रयान तीन मोहीम राबवली होती त्या मोहिमेचा खर्च होता सहाशे पंधरा कोटी रुपये. म्हणजे अमेरिकेच्या डॉलरच्या हिशोबात सांगायचं झालं तर चौऱ्याहत्तर दशलक्ष डॉलर इतका खर्च या मोहिमेसाठी आलेला. याच्यापेक्षा जास्त खर्चामध्ये तिथे हॉलिवूडचे सिनेमे निर्माण होतात. एव्हेंजर एंड गेम हा जो अमेरिकेमध्ये सिनेमा निर्माण झाला होता दोन हजार एकोणीसमध्ये, त्याचा खर्च होता तीनशे छप्पन्न दशलक्ष डॉलर, म्हणजे आपल्या चांद्रयान तीन मोहिमेच्या जवळजवळ पाचपट. याचा अर्थ अमेरिकेने जे तंत्रज्ञान निर्माण केलेलं आहे ते केवळ वीस टक्के खर्चामध्ये निर्माण करण्याची क्षमता आपल्याकडे आहे. याच्यापूर्वी हा प्रयोग चीनने केला होता. चीनने सुद्धा अमेरिकी तंत्रज्ञानाची नक्कल करण्याचा प्रयत्न केला आणि ते तंत्रज्ञान स्वस्तात जगाला विकण्याचा प्रयत्न केला, परंतु चीनने जे काही निर्माण केलं ते निव्वळ कबाड आहे हे आता जगाच्या लक्षात आलेलं आहे, विशेष करून ऑपरेशन सिंदूरनंतर. आणि हेच नेमकं अमेरिकेला खटकतं आहे. भारत आपल्या तोडीचं तंत्रज्ञान अगदी स्वस्तात निर्माण करतो. ऑपरेशन सिंदूरनंतर America एका पेचामध्ये सापडलेला आहे, कारण ऑपरेशन सिंदूरच्या आधी चीनला रोखण्यासाठी भारत उपयुक्त आहे असं अमेरिकेला वाटायचं. भारताची मदत करून त्याला चीनच्या समोर उभं करायचं आणि दोन्ही देशांमध्ये संघर्ष कसा पेटेल याचे प्रयत्न करायचे असा अमेरिकेचा गेम प्लॅन होता. परंतु ऑपरेशन सिंदूरनंतर आता अमेरिकेच्या समोर प्रचंड मोठा तिढा आहे की चीनला रोखण्यासाठी भारत, पण भारताला रोखायचं कसं? आणि याच पेचामुळे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald trump प्रचंड बिथरलेले दिसतात. भारताला महासत्ता बनण्याची चावी सापडलेली आहे. हा मार्ग खडतर निश्चितपणे आहे, सोपा नाहीच आहे, परंतु भारतासाठी तो अशक्य नाही आहे याची जाणीव America आणि चीनला आहे. OperationSindoor हा उगवत्या महासत्तेचा हुंकार आहे हे चीनच्या लक्षात आलेलं आहे, हे अमेरिकेच्या लक्षात आलेलं आहे आणि भारतीयांच्या दृष्टीने हा नव्याने झालेला आत्मसाक्षात्कार आहे.
या व्हिडिओमध्ये इथेच थांबतोय. माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Vaishnav Dubale. काल मी आपल्याला सांगितलं की News Dankaने अडीच लाख सबस्क्रायबरचा टप्पा गाठलेला आहे आणि हिंदीमध्ये सुद्धा आम्ही पंचवीस हजारचा टप्पा ओलांडलेला आहे. हे सगळं आपल्या प्रेमामुळे घडलं, परंतु हे पुढच्या टप्प्यामध्ये अधिक वेगवान व्हावं अशी आमची अपेक्षा आहे. आपलं जे प्रेम आहे, आपला जो पाठिंबा आहे तो वाढावा आणि News Dankaचा जो तीन लाखाचा टप्पा आहे तो तुमच्या आशीर्वादाने आम्ही लवकरात लवकर पार पडावा, त्यासाठी आपलं सहकार्य हवं आहे. त्यामुळे लाईक करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.